स्कीमपेक्षा नेहमी स्किल महत्त्वाची असते, कारण हे कुठे success is not only about quality quantity, it's should also refer in the quality, Reflect in the quality.
Reflect in the quality.
नाही बोला आता, त्यांना सांगा.
इम्पॉर्टंट आहे सर. स्किल फक्त असून उपयोग नाही ना सर, scheme असणं इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतं सर.
हो, बरोबर आहे. येस.
फक्त स्किलचा काय उपयोग नाही ना सर, जर योग्य योग्य वेळेस योग्य scheme नाही भेटली तर मग करा.
ज्या ठिकाणी जे असतं त्या ठिकाणी ते करावं लागतं. प्रत्येक ठिकाणी एकच वस्तू वापरून कसं काय हे होणार?
scheme देणार तर भरपूर भेटतात आम्हाला, पतसंस्था आले पण भरपूर माहिती आहे असे scheme देणारे. स्किल का महत्त्वाची? स्किल तुम्हाला कुठेही काम येते, जॉबच्या ठिकाणी तुमचे स्किल, तुमचं टॉकिंग स्किलमध्ये पण ते दिसून येतं. scheme तर कोणी पण देतं येता जाता.
योग्य scheme असेल तर स्किल येऊ शकतं सर आपोआप. म्हणजे स्कीमच जर व्यवस्थित असेल सर आणि पॉझिटिव्ह असेल तर स्किलसुद्धा आपल्यात आपोआप येऊ शकतं सर. पॉझिटिव्ह एक नॉलेज.
हम्म.
scheme जी आहे ती स्किलपेक्षा महत्त्वाची कधीच नाही, कारण जे आत्ता मला एक कम्प्युटर क्लासचं नाव माहिती आहे, पण नाव घेणार नाही. त्यांनी एक scheme चालू केली की विद्यार्थ्यांसाठी 50% फी ऑफ, पण तिथं स्किल अशी देतात की स्कीमचा फायदा नाही आणि त्या स्किलचा पण फायदा नाही. त्याच्यावर तुमचं काय मत आहे?
काय म्हटले सर, परत एकदा सांगा.
आम्हाला मला एक कम्प्युटर क्लासचं नाव माहिती आहे, जे अशी scheme देत आहे की 50% जे काही MIDCमध्ये काम करणारे लोक आहेत त्यांच्या मुलांसाठी 50% फी ऑफ, पण ते स्किलच अशी देत आहेत की ती scheme पण कामाची नाही आणि स्किल पण कामाची नाही.
हम्म, हम्म. हा तर फरक आहे ना सर. शुभम कम्प्युटर क्लासेस आणि ईश्वरी कम्प्युटर क्लासेस आणि इतर जे क्लासेस आहेत, शुभम कम्प्युटर क्लासेसचे जे सर आहेत ते आपल्याला संस्कार, योग्य संस्कार देतात, योग्य दिशा दाखवतात आणि त्यांच्या योग्य स्कीममुळे सर आज म्हणजे आम्ही इथपर्यंत आहोत सर.
हो, म्हणजे तुम्ही माझ्या पॉईंट सोबत ॲग्री करताय याचा हा अर्थ होतोय बरं का.
नाही सर,
तुम्ही माझ्या पॉईंट सोबत ॲग्री करताय याचा हा अर्थ होतोय, कारण तुम्ही मी जो पॉईंट नाही नाही मी जो पॉईंट
योग तुम्ही म्हटले ना सर.
त्यांनी स्किल वापरलंय.
म्हणलो की स्किल इम्पॉर्टंट आहे आणि scheme नाही, तर तुम्ही आता काय म्हणले
आपण scheme इम्पॉर्टंट आहे म्हणायला पाहिजे. आपण
पण सरांसारखे, एक मिनिट सर, तुम्ही काय म्हटले?
की तुमचं योग्य आहे, बरोबर आहे की नाही? हे काय म्हणले, माझं पॉईंट योग्य आहे हे स्वतःच्या तोंडाने म्हणले, याचा अर्थ मी जिंकतोय.
पण योग्य स्किल देणारे सर जर भेटले तर योग्य स्किल मिळूच शकते ऑब्विसली.
नाही नाही सर scheme नाही देत तर सर स्किल देतात. आणि स्कीमचा अर्थ नाही नाही स्कीमचा काय अर्थ होतो, 50,000 फी सांगून 24,000 फी घ्यायची.
सर दोन्ही पण देतात असं मला वाटतं.
अशी scheme आम्हाला आजपर्यंत शुभम कम्प्युटर आणि ईश्वरी कम्प्युटरमध्ये कधीच नाही भेटली.
sir दोन्ही पण देऊ शकतात. सरांनी आतापर्यंत फक्त स्किल नाही दिलं आपल्याला.
आम्हाला फिक्स फी आहे तीच सांगितली, त्याच्यामध्ये काही scheme नाही आणि स्किल पण त्याच्यापेक्षा 4 पटीने पैसे कसे कमवू शकता अशी स्किल आम्हाला शुभम कम्प्युटर, ईश्वरी कम्प्युटर आणि आमचे गुरु संजय सोनवणे यांनी दिलेली, असं माझं म्हणणं आहे.
पण सर पैसा कमवा सर म्हटले ना सर की पैसा कमवा पण योग्य मार्गाने कमवा, योग्य स्कीमने कमवा.
हा, मग त्याच्यासाठी स्किल पाहिजे.
त्याच्यासाठी वेगळी scheme जर असेल तर स्किल आणि सर योग्य मार्गाचा वापर करतात म्हणून आज आमच्यात काहीतरी स्किल आहे.
नाही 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 मग
आणि प्रत्येक शुभम अँड ईश्वरी कम्प्युटर क्लासेसमधून शिकलेल्या स्टुडंट मध्ये ते स्किल आहे
मग ते तुम्ही काय म्हणताय, तुम्ही ते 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 स्किल
आपण स्किल म्हणतोय
सर.
त्यांचं त्यांच्या शब्दावर
ना, पण आपल्याकडे scheme हे ते स्किल वर बोलणार आहेत.
सर, एक्सक्यूज मी,
नाही नाही, ते दोघं पण बरोबर बोलताय. हां हां.
त्यांनी आत्ता स्किलचा उल्लेख केला आणि माझा तो पॉझिटिव्ह पॉईंट आहे आणि त्याला scheme बोलायचं आहे, पण त्यांनी स्किलचा उल्लेख केला याचा अर्थ ते माझ्या पॉईंटला ॲग्री करताय.
सर म्हणजे ते पण निगेटिव्ह बोलले सर, scheme बद्दल ते सुद्धा निगेटिव्ह बोलले सर.
हा मग नाही नाही, निगेटिव्ह
हां.
मग मी सुद्धा पॉझिटिव्ह सुद्धा सर असू शकते ना.
नाही. नाही नाही, तुम्ही पॉझिटिव्ह कसं, तुम्हाला
येस येस येस, बरोबर.
स्किल आणि scheme दोन्ही निगेटिव्ह पण असू शकतात आणि दोन्ही पॉझिटिव्ह पण असू शकतात सर.
त्याच्याबद्दल नाही नाही, कारण स्किल देणारे खूप कमी असतात.
Yes sir.
Real is rare but fake is everywhere, हे वाक्य तुम्ही सरांच्या तोंडून ऐकलंच असेल.
पहा बरं का, याचं वर्चस्व आहे बरं का, लक्षात ठेवा.
बोल ना काहीतरी, त्यांना पण काहीतरी बोलायला.
मॅडम बोल.
नमस्ते.
बोला. बरं, scheme बोला. अरे नाही समजलं का तुम्हाला काय चाललंय?
हा, मी एक बोलू का?
टॉपिक थोडं वेगळं आहे.
स्किलचा असा अर्थ होतो की आज पेड़ लगाएंगे तो कल आपको जरूर फल मिलेगा.
सर
इस तरह आज आप मेहनत करेंगे तो कल जरूर सफलता मिलेगी. हा स्किलचा अर्थ आहे. आणि scheme तर आम्हाला भरपूर 5-6 वर्षाला ते पतसंस्था पैसे जमा करायचे, पळून जायचे, भरपूर भरपूर आम्हाला दिसलेले आहेत. म्हणून scheme विश्वास नाही तर स्किलवर विश्वास ठेवा, असंच माझं म्हणणं आहे. आणि आजूबाजूला लक्ष द्या, खूप काही म्हणजे तुमच्या स्किल.
पण जर एक वाक्य बघा सरांचं की जीवन हंसाए तो समझना कि अच्छे कर्म का फल मिल रहा है, जब रुलाए तो समझना कि अच्छे कर्म का समय आ गया है.
हा मग कर्मसाठी स्किल पाहिजे ना.
चांगले कर्म केले, योग्य दिशा, योग्य दिशेचा जर वापर केला सर, तर ऑब्विसली तुम्ही जे म्हणताय ते रॉंग असू शकता.
तुम्ही तिथं योग्य दिशा, त्या योग्य दिशा निवडण्यासाठी तुम्हाला योग्य स्किल पाहिजे. हे तुमच्या लक्षात येतंय का? स्किल खूप महत्वाचं आहे. तुमची scheme आहे ती scheme एक वेळेस नसली तरी काही फरक नाही पडत, पण स्किल जर असली तर खूप काही होऊ शकतं. एक वेळेस जर माझ्याकडं आता जसं त्यांचं म्हणणं आहे की scheme चांगली आहे, मी नाही म्हणते, त्यांचं म्हणणं आहे, तर scheme एक वेळेस जरी नसली, 50,000 जरी फी असली आणि मी ती भरतोय, पण त्यातनं मला काहीतरी स्किल भेटते.
योग्य स्किलचा आणि योग्य मार्गाचा जर वापर केला.
ते 50,000ची 1 लाख, म्हणजे मी त्यांनी 50,000चं हे शिक्षण घेऊन मी 1 लाखचा जॉब मिळवू शकतो, ते मला स्किल भेटते. पण नुसतं scheme भेटते की तुझी 25,000 फी, पण तुला MIDCत काम करणे, काळी पिशवी MIDC <laughs> अशी जर स्किल भेटली तर त्याला काहीच अर्थ नाही.
मॅडम काहीतरी बोला.
Yes yes.
पण सर प्रत्येक आता तुम्हाला कोर्स करताय सर.
मी एक सांगू का? स्कीमनी हे जेलमध्ये जाऊ शकत आहे, पण स्किलमुळे हे जेलमधून निघू पण शकत आहे.
अरे वा, येस.
वा. अपनी सच्ची मेहनत और कर्म से.
बरं, तू दोन्ही बाजूने हा, तू दोन्ही मध्ये बसलाय ना, तू दोन्ही बाजूने.
नाही नाही, प्रिफरन्स.
बरोबर, मी काय म्हणतोय, अपनी सच्ची मेहनत और कर्म से ही बना अपनी पहचान, वरना एक नाम के तो है कई लाखों इंसान. म्हणजे एक नाम के लाखों इंसान ते scheme आहे आणि अपनी बना पहचान ही स्किल आहे.
अरे वा, जबरदस्त क्लॅपिंग हा, येस.
ही स्किल डेव्हलप करणं महत्वाचं आहे. तुम्ही टाळ्या वाजवताय म्हणजे तुम्हाला माझा पॉईंट.
<laughs>
पण कॅमेरा नाही रेकॉर्ड झाले सर, कॅमेरा तुमच्याकडे फोकस होता.
नाही नाही नाही, तो कॅमेरा जरी बंद असला तरी हा कॅमेरा चालू आहे.
बोला मॅडम, कॅमेरा.
हा कॅमेरा कधी बंद नसतो. हा कॅमेरा 24 तास ऑन आहे आणि त्याला माहिती आहे माझी बाजू सत्याची आहे म्हणून तो माझ्या पाठीशी आहे. तू का म्हणे तू कर तुझे कर्म, तुला भेटी इच्छिते फळ, नको करू फळाची चिंता, तू कर तुझे कर्म.
तुझं काय मत आहे?
माझं एकच म्हणणं आहे, मला जाऊन द्या 12 1 4 डबा द्यायला जायचं 2ला.
मॅडम बोला, बोला मॅडम.
हॅलो,
अरे बोला ना तुम्ही दोघे. हा.
अरे आलो आलो, थांब 5 मिनिटं.
काय बोलतच नाही. माझे किती पॉईंट झाले बघा.
इथून निघाल. हा, हे क्लास पशी.
हा, मी परत एकदा एक अजून एक काहीतरी बोलतो. छाता और दिमाग तभी काम करते हैं जब वो खुले खुले हो, बंद होने पर दोनों बोझ लगते हैं.
सर तुमचं एखादं वाक्य तयार करा ना, तुम्ही सरांचं वाक्य नका ना कॉपी करू.
एक मिनिट आहे, किती वेळ चालणार आहे?
<laughs>
या अजून 10 मिनटं चालेल.
म्हणजे आपलं
जाऊन आलो इतक्यात. डबा द्यायला जायचं, उपाशी मरण तिकडे एक जण.
एक जण बरं जाऊन दे त्याला उपाशी
तुषारचं काम आहे, आलो 5.
डब्बा देण्याची.
स्कीम नाही, स्कीम आहे तुम्हाला.
म्हणजे ह्या वाक्याचा असा अर्थ होतो की आपलं डोकं म्हणजे आपला जो मेंदू आहे तो त्यावेळेसच काम करतो ज्यावेळेस त्याला काहीतरी स्किल भेटते, त्याला योग्य दिशा भेटते. आणि योग्य दिशा ही शुभम कम्प्युटर, ईश्वरी कम्प्युटर इथनंच भेटते. आणि इथे scheme नाही तर स्किलच दिली जाते. इथे स्कीमचा विषयच येत नाही, म्हणून स्कीमवर बोलणारे खोटे आहेत.
पण तुम्ही या शब्दातून असं कळतंय की तुम्ही स्कीमचा वापर करताय. सरांनी लिहिलेलं वाक्य तुम्ही बोलताय.
नाही नाही नाही, ती scheme नाही आहे. हा बरोबर, ठीक आहे, तुम्ही बोला.
स्किलचं बोला ना तुम्ही.
हा तुम्ही बोला,
सर तुमच्याकडे स्किल आहे, तुम्ही म्हणता
तुमच्याकडे स्किल आहे ना, तर
तुम्ही बोला.
तुम्ही स्किल बद्दल,
मग तुम्ही स्वतः वाक्य तयार करा ना.
अच्छा, तुम्ही तुमचं हे म्हणणं आहे का?
बरोबर आहे मॅडम. तुम्ही सर म्हणता की तुमच्याकडे स्किल आहे,
हा हा हा, ठीक आहे
मग
स्किल बद्दल तुम्ही
ठीक आहे.
इथले वाक्य कशाला बोलताय?
बोलता.
तुमचे तुम्ही बोला ना.
ते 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 वाक्य शोधणं,
सर तुम्ही वाक्य कॉपी नका
बरोबर आहे,
एक मिनिट.
करू,
हो हो हो,
बरोबर आहे, बरोबर आहे. हां.
वाक्य कॉपी करू नका सर, तुम्ही तुमचे वाक्य
हा ठीक आहे ठीक आहे. हा मी
तुमच्याकडे स्किल आहे तुम्ही
तयार करा.
बोलू का? मी बोलू का?
म्हणताय ना.
Okay sir,
नाही, तुमच्याकडे स्किल
मी बोलू का? मी बोलू का?
एक मिनिट थांबा सर, तुमच्या स्किलचा वापर करून तुम्ही वाक्य तयार करा.
मी बोलू का? मी बोलू का? बरं, माझं असं म्हणणं आहे की हे जे इथं जे जे वाक्य लिहिले तर मी त्याचा यूज करतोय, ही scheme नाही आहे तर ते पण एक स्किल आहे, त्याला ऑब्झर्व करणं. तुम्हाला बोलता बोलता हे बघा, बोलता बोलता सगळीकडे लक्ष देणं ही पण एक स्किल आहे.
स्किल कसं काय म्हणता येईल?
हे
बरोबर आहे.
अहो सर,
स्कीमवाले नाही करू शकत. स्कीमवाले फक्त समोरच बघतायत, समोर तर फक्त फोटो दिसतायत. <laughs>
तुमच्याकडे एवढी स्किल आहे ना, मग तुम्ही तुमच्या स्किलचा.